मोहपा नगरपरिषदेचे शहर विकासापासून उपेक्षितच. मोहपा नगरपरिषदेची स्थापना होऊन अडुसष्ट वर्षे उलटली तरी विकासाचा मागमूस नाही. पाणीपुरवठ्यासारख्या मूलभूत समस्या अद्याप जैसे थे आहेत. नागरिकांना अशुद्ध पाणी, आजार आणि गलथान प्रशासनाचा सामना करावा लागत असून कधी जाग येणार असा सवाल उपस्थित होत आहे. गाव तसे चांगले पण वेशीला टांगले या उक्तीप्रमाणे नगरपरिषद हद्दीमध्ये विकासच साधला गेला नाही असे नागरिकांचे मत आहे. शहरामध्ये रस्त्यांचीही दुरावस्था आहे. रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे नागरिक अतोनात त्रास सहन करीत आहेत. गावातून मधुगंगा नदी व लेंडी नाला वाहतो. या दोन्हींच्या पात्रात बाराही महिने घाण साचलेली असते. ऐन पावसाळ्यात पुरामुळे नाल्यातील घाण रस्त्यावर येऊन साचते. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. घरकुल वसाहतीजवळ बांधण्यात आलेले नगरपरिषद सभागृहाचे अजूनही नामकरणसुद्धा करण्यात आले नाही. त्यावर अंदाजे साठ ते सत्तर लक्षांचा खर्च झाला, पण ती इमारत अजूनही उपयोगात आली नाही. या ठिकाणी विद्युत पुरवठा नाही. सोबतच येथील शौचालय, स्वच्छतागृहाचे दरवाजे तुटलेले आहेत. त्याप्रमाणे शौचालयाच्या शीट चोरीला गेल्या आहेत. सभागृहाकडे बघितल्यानंतर असे लक्षात येते की हे सभागृह नसून शेळ्या मेंढ्या पाळण्याचा गोठा आहे. आतमध्ये गवत व झाडेझुडपे तयार झाली आहेत. तसेच येथे रात्रीच्या सुमारास असामाजिक तत्वांचा वावर असल्याची चर्चा सुरू आहे. याकडे नगरपरिषद कधी लक्ष देणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे.